नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची पाच उदाहरणे बघायची आहेत. ती दरवर्षी हमखास विचारली जातात. त्याच्यापैकी पहिलं उदाहरण आपण बघणार आहोत. असेच एक्झाम्पल परीक्षेला नेहमी विचारले जातात. आता समजा हेच उदाहरण दोन हजार वीसला सुद्धा विचारलं आहे, दोन हजार बावीसला सुद्धा विचारलं आहे आणि दोन हजार तेवीसला सुद्धा विचारण्यात आलेलं आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण आता उदाहरण सॉल्व करू. जर पंधरा एक्स अधिक सतरा वाय बरोबर एकवीस आणि सतरा एक्स अधिक पंधरा वाय बरोबर अकरा असेल तर एक्स अधिक वायची किंमत काढा. ठीक आहे, बघू मग आपण आता. सुरुवातीला काय करायचं आहे, पंधरा एक्स अधिक सतरा वाय बरोबर एकवीस जसं तसं खाली लिहायचं आहे. पंधरा एक्स अधिक सतरा वाय बरोबर एकवीस याला समीकरण एक म्हणायचं आहे. ठीक आहे, दुसरं काय आहे, सतरा एक्स अधिक पंधरा वाय, सतरा एक्स अधिक पंधरा वाय बरोबर अकरा याला समीकरण दोन म्हणायचं आहे. पुढे काय दिलं आहे, तर एक्स अधिक वायची किंमत काढा. आपल्याला काय शोधायचं आहे, एक्स अधिक वाय बरोबर किती हे शोधायचं आहे आपल्याला. मग बघा इथे काय दिलेलं आहे, पंधरा एक्स अधिक सतरा वाय. इथे काय दिलेलं आहे, सतरा एक्स अधिक पंधरा वाय. म्हणजे काय इथे एक्सचा सहगुणक जो पंधरा आहे तो इथं वायला गेला आहे, वायचा सहगुणक जो आहे तो एक्सला गेला आहे. सेम असंच आहे. जर का असं दिलं असेल एक्सचा सहगुणक वायला आणि वायचा सहगुणक एक्सला जर असेल तर मग काय करायचं, या दोन्ही समीकरणांची बेरीज करायची. ठीक आहे, मग इथं लिहायचं समीकरण एक अधिक समीकरण दोन, हं? या दोघांची बेरीज करायची. मग काय दोन्ही समीकरण लिहायचे खाली, पंधरा एक्स अधिक सतरा वाय बरोबर एकवीस आणि दुसरं काय आहे, सतरा एक्स अधिक पंधरा वाय बरोबर अकरा. हं? या दोघांची करायची आपल्याला बेरीज. मग बेरीज करत असताना पंधरा अधिक सतरा एक्स मग किती होतात, बत्तीस एक्स अधिक सत सतरा अधिक पंधरा बत्तीस वाय बरोबर एकवीस अधिक अकरा बत्तीस झाले. हं?
मग इथं काय आलेलं आहे? बत्तीस बत्तीस बत्तीस. मग तिन्ही ठिकाणी बत्तीस असेल तर काय करू शकतो आपण? दोन्ही साईड्सला बत्तीसने भागू शकतो. मग कसं भागायचं बघा, बत्तीस एक बत्तीस, हम्म इथे राहिला एक्स, दोन्ही ठिकाणी कट झाले. अधिक बत्तीसने जर भागायचं असेल या बत्तीसला तर बत्तीस एक बत्तीस, इथं राहिला वाय बरोबर. ह्या बत्तीसला सुद्धा जर का बत्तीसने भागितलं तर काय राहतं इथं? फक्त एक. तर आपलं उत्तर इथं आलेलं आहे एक्स अधिक वाय बरोबर किती आलेला आहे? एक. एक्स अधिक वाय बरोबर किती आला मग? एक. हम्म ठीक आहे, आपलं उत्तर आलेलं आहे इथे एक्स अधिक वाय बरोबर एक आलेलं आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो उदाहरण याच प्रकारचं राहील, फक्त आपल्याला संख्या बदल येतील. तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला बघायचं आहे प्रश्न क्रमांक दोन. इथे काय दिलेलं आहे? चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणावीस चा आलेख काढण्यासाठी एक्स बरोबर एक असताना वायची किंमत किती? हा प्रश्न नोव्हेंबर वीसला आलेला आहे. सेम असाच प्रश्न सुद्धा येऊ शकतो दोन हजार सव्वीस मध्ये, मार्च सव्वीस मध्ये येऊ शकतो. फक्त काय संख्या बदलण्याचे चान्सेस, फक्त संख्या बदलून येऊ शकतात. ठीक आहे, तर प्रश्न बघू आपण आता. हां, याचं उत्तर बघूया. उत्तरात काय लिहिणार? चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणावीस. चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणावीस. हं? आपल्याला एक्सची किंमत दिलेली आहे, एक्स बरोबर किती ठेवायचा? एक ठेवायचा आहे आपल्याला, आणि वायची किंमत शोधायची. ठीक आहे, वायची किंमत काढायची. चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणावीस. इथे आपल्याला एक्सची किंमत दिलेली आहे, इथे आपल्याला एक्सची किंमत मिळालेली आहे, हं? सुरुवातीलाच दिलेली आहे. चार एक्सच्या जागेवर काय लिहिणार? एक अधिक पाच वाय बरोबर एकोणावीस. हं? चार गुणाकारात एक, चार एक चार अधिक पाच वाय बरोबर एकोणावीस. हं? ज्याची किंमत काढायली काढायची त्याला त्याच ठिकाणी ठेवायचं. हा जो चार आहे याला ट्रान्सफर करायचा, इकडं प्लस आहे, इकडे येताना मायनस होईल. पाच वाय बरोबर एकोणावीस, इकडं धन आहे, इकडे येताना ऋण होईल म्हणजे मायनस होईल, मायनस फोर. पाच वाय बरोबर एकोणावीस वजा चार बरोबर पाच वाय बरोबर एकोणावीसमधून चार गेले राहिले पंधरा. हं?
इथे किंमत काढायची आपल्याला वायची, तर हा पाच आणि वाय यांच्यामध्ये गुणाकाराची क्रिया आहे, तर हा पाच इकडे जाताना काय होईल? भागाकारात होईल. हा वाय ॲज it is जसाच तसा इथं लिहिला आपण पंधरा भागाकारात, इकडे गुणाकारात, इकडे येताना भागाकारात होईल. मग वाय बरोबर पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, मग वाय बरोबर उत्तर आलं आपलं तीन. वाय बरोबर काय आलं? तीन. असेच उदाहरणं येतील परीक्षेमध्ये, फक्त संख्या बदल येतील. ठीक आहे
विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला बघायचे आहे उदाहरण क्रमांक तीन. हं? खालील निश्चयकाची किंमत काढा. तर काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, हा पाच आणि दोन यांचा करायचा सुरुवातीला आपल्याला गुणाकार. हं? लिहायचं मग पाच गुणाकारात दोन, नंतर काय करायचं, वजा साईन द्यायचं, वजा चार गुणाकारात तीन यांचासुद्धा गुणाकार करायचा. हं? नंतर काय करायचं, पाच गुणाकारात दोन, पाच दुने दहा, वजा साईन जसंच तसं. हं? चार त्रिक बारा, अरे बापरे. हं? दहा वजा बारा, दहामधून तर बारा जात नाही, मग काय करायचं अशा वेळेस, बारामधून दहा वजा करायचे. हं? दहामधून बारा वजा होत नाही, म्हणून बारामधून दहा वजा करायचे. मग किती राहतील बारा मायनस, मग किती राहतील दोन. हं? पण आता काय करायचं, मोठ्या संख्येमधून लहान संख्या वजा केली असल्यामुळे आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. मोठी संख्या कोणती आहे? बारा. हिचं चिन्ह कोणतं आहे? वजा. तर आलेल्या उत्तराला वजा साईन द्यायचं, हं? मायनस साईन द्यायचं. उत्तर आलं वजा दोन. आता आपल्याला बघायचं आहे प्रश्न क्रमांक चार. एक्स व वाय ही चले असलेल्या एक सामायिक समीकरणांसाठी जर डी एक्स बरोबर एकोणपन्नास, डी वाय बरोबर वजा त्रेसष्ट आणि डी बरोबर सात असेल तर एक्स आणि वायची किंमत काढा. हा प्रश्न मार्च बावीसमध्ये आलेला आहे, आता येऊ शकतो, फक्त काय होतं संख्या बदलून येऊ शकतो, पण प्रश्न येण्याचे चान्सेस आहेत. तर याला कसं सॉल्व करायचं? हं? आपल्याला किमती काढायच्या आहेत, एक्स आणि वायच्या किमती काढायच्या आहेत. हं? मग लिहा इथं एक्स हं? आणि वाय. एक्सचं एक्सची किंमत काढायची असेल तर काय करायचं, डी एक्स भागाकारात डी ही एक्सचं सूत्र आहे. एक्सची किंमत काढायचं सूत्र आहे डी एक्स छेदात डी आणि वायची किंमत काढायचं सूत्र आहे डी वाय छेदात डी. मग इथं फक्त संख्या लिहायची आहे. डी एक्स किती दिलेला आहे आपल्याला? एकोणपन्नास. वायची किंमत किती दिलेली आहे आपल्याला? सात. मग साता एक सात, साती साती एकोणपन्नास. एक्स बरोबर किती आला? सात. वायची किंमत काढण्यासाठी सूत्र आहे D Y upon D. D Y किती आहे? मायनस सिक्स्टी थ्री वजा त्रेसष्ट छेदात डीची किंमत किती दिलेली? सात. मग साता एक सात, सात नम त्रेसष्ट. मग उत्तर काय आलं? नऊ. इथं मायनस साईन आहे म्हणून इथं सुद्धा मायनस मायनस साईन द्यायचं. मग एक्स बरोबर किती आला? सेवन आणि वाय बरोबर किती आला? मायनस नाईन. ह्या झाल्या दोन्ही आपल्या किमती. विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला प्रश्न क्रमांक पाच बघायचा आहे. पाचवा प्रश्न काय आहे? पुढील एक सामायिक समीकरण सोडवा. समीकरण काय दिलेलं आहे आपल्याला? नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव. हे झालं समीकरण एक. दुसरं काय दिलेलं आहे आपल्याला? एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. हे झालं आपल्याला समीकरण दोन. ही दोन समीकरणे दिलेली आहेत आपल्याला. याच्यामध्ये आपल्याला किमती शोधाव्या लागतात, एक्स आणि वायच्या किमती शोधाव्या लागतात. मग अशा उदाहरणांसाठी काय करायचं आपण, ज्या ठिकाणी एक्सचा सहगुणक वायला गेला आहे आणि वायचा सहगुणक एक्स आला आहे, मग अशा ठिकाणी काय करायचं आपण, एक सोपी ट्रिक लक्षात ठेवायची. अशा वेळेस ती आपल्यासाठी आहे. ट्रिक कोणती आहे? बे व बे. ही सोपी ट्रिक लक्षात ठेवायची. बे म्हणजे बेरीज, व म्हणजे वजाबाकी आणि बेरीज. मग बेरीज वजाबाकी बेरीज कोणाकोणाची करायची, हे हा न हा प्रश्न नेमका कोणासाठी, कसं करायचं बघा. मग बेरीज आधी कोणाची करणार? समीकरण एक आणि दोन या दोन्ही समीकरणांची बेरीज करून समीकरण तीन मिळवायचं. समीकरण एक आणि दोन यांची बेरीज करून समीकरण तीन मिळवायचं. हं? पुन्हा काय करायचं, समीकरण एक आणि समीकरण दोन मिळून समीकरण एक वजा समीकरण दोन करून समीकरण चार मिळवायचं. हं? यानंतर पुढे काय करायचं, आपल्याला तीन आणि चार हे नवीन समीकरण मिळतील. समीकरण तीन आणि चार यांची करायची बेरीज. हं? त्याच वेळेस आपल्याला एक्स आणि वायच्या किमती मिळतील. मग कशा मिळतील आपण सुरुवात करू. हं? बघा सुरुवातीला काय करायचं आपल्याला बेरीज. हं? समीकरण एक आणि दोनची करायची बेरीज. हं? समीकरण इथं लिहायचं मग समीकरण एक अधिक समीकरण दोन करू. हं? मग समीकरण एक लिहायचं, नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव. दुसरं समीकरण काय आहे, एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. यांची करायची आपल्याला बेरीज. मग बेरीज करत असताना काय करायचं बघा, नव्याण्णव एक्स आणि एकशे एक एक्स दोन्ही मिळून किती होतात, दोनशे एक्स अधिक एकशे एक आणि नव्याण्णव वाय किती झाले, दोनशे वाय बरोबर चारशे नव्याण्णव आणि पाचशे एक किती झाले, एक हजार. मग बघा काय करायचं, दोनशे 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 या ठिकाणी काय होईल, या तिन्ही संख्यांना दोनशेने भाग जाईल. हं? मग दोनशेने भाग गेला तर कसं करणार आपण, दोनशे एक दोनशे म्हणजे काय राहिलं इथं फक्त एक्स अधिक दोनशे एक दोनशे, इथं काय राहिला मग फक्त वाय बरोबर दोनशे पंचे किती झाले, एक हजार. हे झालं आपलं समीकरण तीन तयार झालं. हं? म्हणजे बेरीज झाली. आता पुढे काय करणार, वजाबाकी. हं? समीकरण एक वजा दोन किंवा दोनमधून एक जरी वजा केलं तरी चालतं, एकमधून दोन वजा करा किंवा दोनमधून एक वजा करा. हं? आपल्याला सोपं आहे दोनमधून एक वजा करण्यासाठी. हं? मग समीकरण इथं लिहायचं, मग समीकरण दोन वजा समीकरण एक करू.
हं? मग समीकरण दोन लिहायचं. समीकरण दोन काय आहे? एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. याच्यामधून एक वजा करायचे. मग समीकरण एक लिहा. नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव. यांची करायची आपल्याला वजाबाकी. मग मी विद्यार्थी मित्रांनो, वजाबाकी करत असताना नियम लक्षात ठेवायचा. वजाबाकी जर करायची असेल तर खालच्या प्रत्येक संख्यांचं चिन्ह बदलतं. याचं धन आहे इथं होईल ऋण, इथं धन आहे इथं होईल ऋण, इथं धन आहे इथं होईल ऋण. प्रत्येक संख्येचं चिन्ह बदलतं. बेरीज करत असताना चिन्ह बदलत नाही, पण वजाबाकी करत असताना खालील प्रत्येक संख्येचं चिन्ह बदलतं. हं? एकशे एक वजा नव्याण्णव किती राहिले? दोन एक्स अधिक नव्याण्णव वजा एकशे एक. हं? इथं वजाबाकीचं चिन्ह आहे, मग इथं काय येईल? इथं सुद्धा नव्याण्णवमधून एकशे एक वजा होत नाही. हं? मग एकशे एकमधून नव्याण्णव वजा करायचे. मग मोठ्या संख्येचं चिन्ह कोणतंही वजा. हं? म्हणून इथं वजा येणार, वजा येणार, इथं बेरीज येणार नाही. हं? मग कसं करणार? वजा दोन वाय बरोबर पाचशे एक वजा चारशे नव्याण्णव किती राहणार मग? दोन. बघा मग इथं काय आलं? दोन एक्स, दोन वाय आणि दोन, तिन्ही ठिकाणी दोन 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 आले. तर यांना आपण दोनने भाग देऊ शकतो. हं? इथं जर दोनने भाग दिला तर काय राहिलं? फक्त एक्स वजा, इथे जर दोनने भाग भाग दिला तर वजा वाय बरोबर, इथे सुद्धा दोनने भाग दिला तर किती राहणार? फक्त एक. हं? बे एक बे, एक्स वजा वाय बरोबर किती आले? एक. एक्स वजा वाय किती आलं? एक. हं? हे झालं आपलं समीकरण चार तयार झालं. हं? बेरीज झाली, नंतर वजाबाकी झाली. हं? आता करायचं आहे आपल्याला पुन्हा बेरीज करायची. हं? कोणाकोणाची करायची आहे? समीकरण तीन आणि चार. इथं लिहायचं मग समीकरण तीन अधिक समीकरण चार करू.
हं? समीकरण तीन लिहायचं, एक्स अधिक वाय बरोबर पाच आणि चार काय आहे, एक्स वजा वाय बरोबर एक. यांची करायची आपल्याला बेरीज. हं? एक्स अधिक एक्स दोन x, हं? Plus y minus y cancel होईल. हं? एक संख्या धन आणि एक संख्या ऋण असेल आणि सारखी संख्या असेल तर आपण कट करू शकतो. हं? पाच अधिक एक किती झाले, सहा. आपल्याला किंमत काढायची फक्त एक्सची, म्हणून एक्स त्याच ठिकाणी राहू द्यायचा. एक्स बरोबर सहा भागाकारात दोन, इथे गुणाकारात आहे, इकडे येताना भागाकारात. एक्स बरोबर तीन, हं? बे एक बे, बे त्रिक सहा. एक्स बरोबर किती आलं, तीन आलं. आता एक्सची किंमत मिळाल्यानंतर, हं? आता हे तिसरं काम पण आपलं संपलेलं आहे. एक्सची किंमत आल्यानंतर आपण एक्सची किंमत ही समीकरण एकमध्ये ठेवा, दोनमध्ये ठेवा, तीनमध्ये ठेवा, चारमध्ये ठेवा, कुठेही ठेवल्यानंतर आपल्याला वायची किंमत मिळेल. मग आपल्याला सोयीस्कर काय जाईल ते बघायचं. हं? समीकरण तीनमध्ये जर का आपण एक्सची किंमत टाकली तर आपल्याला वायची किंमत मिळेल. मग इथं लिहायचं, हं? समीकरण एक्सची किंमत एक्स बरोबर तीन ही किंमत ही किंमत समीकरण तीन मध्ये ठेवू. हं? मग समीकरण तीन काय आहे, एक्स अधिक वाय बरोबर पाच, हे समीकरण तीन आहे. हं? मग एक्सच्या जागेवर काय लिहायचं आहे आपल्याला, तीन अधिक वाय बरोबर पाच. हं? वायची किंमत काढायची म्हणून ह्या तीनाला ट्रान्सफर करायचं, वाय बरोबर पाच वजा तीन. मग वाय बरोबर काय येईल, पाच वजा तीन दोन. वायची किंमत आली आपली दोन, एक्सची किंमत आली आपली तीन. एक्स बरोबर तीन आणि वाय बरोबर दोन. एक्स आणि वायच्या किमती आल्या, एक्सची किंमत तीन, वायची किंमत दोन. विद्यार्थी मित्रांनो, असेच उदाहरण येतील. हा जर का प्रश्न परीक्षेत आला तर आपल्याला नक्की हमखास तीन मार्क देऊन जाईल. हं? असा प्रश्न येऊ शकतो, म्हणून अशा प्रश्नाची तयारी करून ठेवा. हं? ठीक आहे, thank you.